नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण येथील डी बी चौकात असलेल्या डॉन बॉस्को शाळेच्या विद्यार्थ्यांनी मराठी भाषा गौरव दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. वर्षभरातील विविध उपक्रमामध्ये कौशल्य प्राप्त केलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा सत्कार निवृत्त मराठी विभाग प्रमुख डॉक्टर अरुण देवरे यांच्या हस्ते करण्यात आला. यात शिक्षक आणि विद्यार्थी यांनी विविध वेशभूषा साकारून लेझिम, पोवाडे व बहारदार लावणी नृत्य सादर करून मोठ्या उत्साहात मराठी भाषा गौरव दिन साजरा केला. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक फिलिप मॅथ्यू सर आणि मुख्याध्यापिका सुजा नायर मॅडम, संयोजिका तेजस्वी हिंदूराव तसेच सर्व प्रवेशिका मॅडम, शिक्षक वर्ग उपस्थित होता. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
दरी खोऱ्यातून
Bureau report, Indian T V news, Kalyan.
नाद घुमू दे.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.